जिजाऊ ब्रिगेडच्या amravati जिल्हा शहर शाखेच्या वतीने जागर जिजाऊ सावित्रीचा नवरात्र निमित्त रास_गरबा नृत्य सादरीकरण स्पर्धेच्या आयोजनाच्या माध्यमातून महिला भगिनींना एक अभिनव संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिलांच्या सर्जनशक्तीशी म्हणजेच नवनिर्मितीच्या क्षमतेशी संबंधित हा उत्सव आहे, असे प्रतिपादन आमदार सुलभा संजय खोडके यांनी रास_गरबा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी उपस्थितांना संबोधून केले. मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड amravati जिल्हा शहरच्या वतीने कठोरा मार्ग, व्हीएमव्ही मार्ग परिसर, थीम पार्क येथे आयोजित जागर जिजाऊ सावित्रीचा नवरात्र उत्सव निमित्त रास_गरबा स्पर्धेच्या उद्घाटक म्हणून त्या बोलत होत्या. सर्वप्रथम राजमाता मा जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, वंदन, माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर मा जिजाऊ वंदनेने या रास_गरबा स्पर्धेला सुरुवात झाली. या दरम्यान जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष हर्षा ढोक यांनी आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत केले. पारंपरिक पद्धतीने वेशभूषा परिधान करून महिला भगिनींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. मराठी व हिंदी गीतांवर आधारित सप्तसुरांच्या सुमधुर चालीवर तसेच मराठमोळ्या पोशाखात महिला भगिनींनी सूर, लय, ताल याचा सुवर्ण मध्य साधित मनमोहक नृत्य सादर करीत यावेळी सर्वांचे लक्ष वेधल्याचे दृश्य यावेळी दिसून आले.